आम्ही आम्ही Eknath Shinde साहेबांसोबत, आम्ही सर्वजण हिंदुत्वासोबत, आम्ही सर्वजण हिंदुत्वासोबत आहोत. आम्ही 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 आम्ही
सध्या मी ठाण्यातील वृंदावन सोसायटी परिसरामध्ये आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी एक बॅनर लावण्यात आलेला आहे. मी मराठी, मी हिंदी, मी गुजराती, मी मद्रासी, मी पंजाबी, मी सिंधी, आम्ही Eknath Shinde साहेबांसोबत, आम्ही हिंदुत्व सोबत, आम्ही महाराष्ट्रासोबत अशा आशयाचा बॅनर लावलेला आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत. तर आपलं नाव सांगा आणि काय सांगाल, सध्या राज्यामध्ये मराठी हिंदी वाद पेटलेला पाहायला मिळतो, अशा तुम्ही जे आहे बहुभाषिक संदेश देत एकत्र येत अ, ह्या ठिकाणी घोषणाबाजी करतात.
माझं नाव सुब्रमण्यम आहे. मी इव्हन साऊथ इंडियन आहे. मला पण मराठी माहिती आहे. आमच्या बिल्डिंगमध्ये सगळे राहतात, हिंदी, म- मराठी, गुजराती, सिंधी, मग एकत्र राहायचे. आमचे Eknath Shinde पण आमच्या खास अ, दोस्त आहे आणि त्याचा मी सपोर्ट करणार आहे. अ, शि- शिंदेच्या सोबत आहे आणि मराठीच्या सोबत आहे. Thank you very much.
Sir, काय सांगाल, कुठेतरी राज्यामध्ये मराठी हिंदी वाद पेटलेला पाहायला मिळतो. आज मोर्चा देखील मीरा भाईंदरमध्ये होता. अशाच आपण जे आहे बहुभाषिक एकत्र येत एक अनोखा संदेश देतात.
वय मिगेल नाव म्हळ्यार मिगेल नाव महेश शणै आसा आनी मिगेल हांव गौड सारस्वत ब्राह्मण आसा. पण म्हाका म्हणजे मी जे मराठी बोलतो ते एकदम चांगलं. आम्ही साहेबांबरोबरच आहोत, Eknath Shinde साहेबांबरोबर आहोत आणि साहेब जे जे पुढची वाटचाल त्यांनी जे हिंदुत्वाची केलेली आहे त्याच्याबरोबर आपण सगळ्यांनी सारखं राहिलं पाहिजे असं मला मनापासून वाटतं आणि त्यासाठी आणि आणि कसं आहे
Eknath Shinde साहेबांचा, Eknath Shinde साहेबांचा.
कसं आहे जे ज्या पद्धती जे ज्या पद्धतीने ते आता सगळं ते पूर्वी मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत, ज्या पद्धतीने त्यांची जी पुढची वाटचाल त्यांनी चालू ठेवलेली आहे त्यांना आपल्याला सगळ्यांना ते त्या पद्धतीने पुढे न्यायला मला फार आवडेल आणि आपण सगळ्यांनी पुढे त्यांना न्यायला पाहिजे असं वाटतं.
सर, Eknath शिंदेच्या समर्थनार्थ आज देखील आपण इथे एकत्र आलेला आहात. बहुभाषिक मुद्दा एकत्र घेत एकतेचा संदेश देत या ठिकाणी घोषणाबाजी देखील केलेली आहे.
अ, नमस्कार, আমার নাম প্রদীপ মুখার্জি। আমি বাঙালি। আমি অনেক বছর ধরে মহারাষ্ট্রে থাকি आणि मी बंगाली असूनही मी महाराष्ट्रात इकडेच माझा जन्म झाला आणि माझे शिक्षण पण इकडे झालं and I really love Maharashtrians. They are all my friends. So ये जो यूनिटी इन डाइवर्सिटी है, मल्टीपल लैंग्वेजेस हम लोग बोल रहे हैं, इतने सारे लैंग्वेजेस आते हैं, ये एडवांटेज है, डिसएडवांटेज नहीं है। हम सबको मिलके रहने का जो ये जो बताया गया है एकनाथ जी शिंदे के गुट में अलॉन्ग विथ मिस्टर अमित जायसवाल, ये बहुत अच्छा प्रैक्टिस है जो हम लोग सभी लोग फॉलो कर रहे हैं। हम सब मिलके रहे, यही हम हम मेरा दिल से आशा है। So there should not be any dispute. I am really happy in Maharashtra and proud of being a Maharashtrian. Thank you very much.
नक्कीच कुठेतरी आम्ही सर्व एकत्र आहोत. मी हिंदी, मी गुजराती, मी मा- मद्रासी असे सर्व बहुभाषिक नागरिक ठाण्यातील वृंदावन सोसायटी परिसरात एक येऊन आम्ही महाराष्ट्रासोबत, आम्ही एकनाथ शिंदेसोबत अशा प्रकारे घोषणा देत त्यांनी निदर्शन केलेलं आहे. कुठेतरी राज्यामध्ये हिंदी मराठी वाद पेटला असताना ठाण्यामध्ये एकतेचा संदेश देणारं हे बॅनर आता सर्व ठाणेकरांचं लक्ष वेधताना पाहायला मिळत आहे. ठाण्यात मी प्रेम मोरे, news eighteen lokmat, Thane.